आणि व्हिडिओ दोन्ही पण आवड तर लाईक आणि सबस्क्राईब करत जावा मित्रांनो. शेअर करा, जो शेतकरी आहे ना त्याला पण दाखवा की हळद आणि शेती कशी करतात ते. हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी आहे बघा आज घरच्या शेतामध्ये. तर तुम्ही मजेत असाल, आम्ही मजेत आहोत. तर बघत राहा शेती कशी असते काय नाही ते. तुम्हाला बघा माझा हळदीचा व्हिडिओ टाकतो एखादा. ते मिर्ग. राम राम शेतकरी मित्रांनो, मी आलाय बघा आज घरच्या शेताकडे. बघू शकता ही हळद आहे बघा माझी. तर 2 एकरचा प्लांट आहे हा. तर मी आहे बघा आता बेडच्या खाली, बेडवरती हळद आहे, बेडच्या खाली आहे मी आता. तर बेडच्या खाली जर म्हणत हळद आहे बघा कंप्लीट आहे बघा डोक्याला. तर बेडच्या वरती उभं टाकल्यावर तर ही जाते बघा म्हणजे छातीला. तर आवरेज तर यायलाच पाहिजे. तुम्हाला काय वाटतं काय येईल? तर आमच्या प्रकारे तर सांगायचं म्हणलं कंप्लीट 40चं तर यायला पाहिजे, 40-42चं. कारण आपण कष्ट करतो तसे आपलं टार्गेट माहिती पाहिजे की आपण कष्ट करालो हे कितीपर्यंत जायला पाहिजे. कारण आपण म्हणतो ना आपण काम करायला देईल काळी माय काहीतरी, काळी माय तर देतीच, पण आपल्याला टार्गेट पाहिजे, आपल्याला आपली गॅरंटी पाहिजे कामाची की आपण काम केलं हे होईल आणि किती आवरेज देईल. याच्यासाठी शेती करते वेळेस विचारपूर्वक करत जा. दुकानदाराच्या मनावर हर गोष्ट घेत जाऊ नका, कारण बी बियाणे खात बी कोणतंही असू द्या, ही शेती आपल्या स्वतःच्या जीवावर केली पाहिजे. नाही तर आपण बसा 10 वाजेपर्यंत गप्पा मारत गावामध्ये आणि 10च्या नंतर यायच्या शेताकडे, मग विचार करायचा नाही काही नाही, मग पिकत नाही आवरू देत नाही हे शब्द काढायचे आपण. तर माझे 2 भाऊ आहेत बघा शेतामध्ये मोठे, शेतीचा खूप विचारपूर्वक काम करतात बघा शेतामध्ये. ते टार्गेट जर म्हणलं द्यायचं तर कंप्लीट टाईम टू टाईम, जसं दवाखान्यामध्ये गेल्या कोर्स कसा करतो आपण, 10 तारखेला जावं लागतं, 1 तारखेला जावं लागतं, 5 तारखेला, तसं त्याला टाईम टू टाईमला या तारखेला हे औषध सोडायचंच आहे, तर ते दोघंजण सोडतात बघा. हे बघा फुटवे आहेत बघा, चांगल्या प्रकारे औषध द्यायलाच पाहिजे, कारण आपले कष्ट बी तसेच आहेत. काय वाटतंय, दिसते ना भिंतीसारखी इथून तिथून? कष्ट करण्याची प्रवृत्ती पाहिजे प्रत्येक व्यक्तीमध्ये. तर बघा मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला, कसा असेल प्लॅन्ट? <laughs> तर शेती करते वेळेस चांगली करत जावा. तर मगाशी म्हणत होतो ना मित्रांनो, 2 भाऊ आहेत म्हणजे, हा मोठा भाऊ माझा आणि हा 2 नंबरचा आणि मी 3 नंबरचा. तर तुम्हाला म्हणतो हळदी नंबर 1 2 खतरनाक माणसं जे आहेत हळदीचे माझे, हे 2 आहेत धुरंधर. तर विचारतो आपण याला हळद केव्हा टाकली होती ते आणि आता काय चालू आहे ते. हळद केव्हा टाकली होती आपली? 22 जून.